ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे.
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 जेथुनी पहावे वेदशास्त्र.
तेथुनी पाहावे वेदशास्त्र.
नमन करावे कुळदैवतांसी.
नमन करावे कुलदैवतांसी.
माता पितरांसी सर्व भावे.
माता पितरांसी सर्व भावे.
मस्तक ठेवावे संतांची चरणी.
मस्तक ठेवावे संतांचे चरणी.
सदा वसोवाणी शिवनाम.
सदा वसोवाणी शिवनाम.
पंधरा पंधरा शिवनाम शिवनाम.
शिवनाम शिवनाम.
शिव शिवायसे उच्चारावे मुखे.
शिव शिवायचे उच्चारावे मुखे.
जन्म मरण दुःखे नाशताती.
जन्म मरण दुःखे नाशताती.
जन्म मरण दुःखे नाशताती.
जन्म मरण दुःखे नाशताती.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
दया आठवीता महापुण्यराशी.
तया आठविता
नमस्कार माझा माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांची. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री लिंगेश्वर श्री रामेश्वर गणपती गजानन श्री सत्यनारायण बजरंग हरी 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 हरी. देवी सातेरी देवी नवलाई छत्रपती शिवाजी सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य चिंतामणी पांचाळ गुरुवर्य जीवन मढवी. अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम या तोंडे गावामध्ये या वाडीने, मला वाटतं तीस घरं असतील या वाडीमध्ये, पंचवीस तीस घरं आहेत, पण वाखाणण्याजोगा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी हा ठेवलेला आहे. या ठिकाणी हनुमंताचं मंदिर हा दुसरा वर्धापन दिन सोहळा आणि ते मंदिर बघितल्यानंतर अगदी नेत्रदीपक दीपावून जातात अशा प्रकारचं मंदिर, छोटा आहे पण देखणं मंदिर या गावामध्ये तुम्ही स्थापन केला आणि हनुमंतरायाची तुम्ही सेवा करता, तुमच्यावर वरदहस्त त्याचा शंभर टक्के असणार, कारण हनुमंता मुळात प्रभू रामचंद्राचा भक्त नाही का? पवनसुत हनुमान की जय आपण जेव्हा म्हणतो, बुवा चिरंजीव किती आहेत ते तुम्हाला माहिती असतील, त्याच्यात हा चिरंजीव आहे. हा चिरंजीव म्हणजे हनुमान.
आता चिरंजीव किती आहेत तुम्हाला माहिती असतील, त्याच्यात हा हनुमान चिरंजीव आहे. म्हणून अशा या हनुमंतरायाचा वर्धापन दिन सोहळा या मंदिरामध्ये तुम्ही पार पाडतोय आणि खरोखर जबरदस्त कार्यक्रमाचं नियोजन आणि मायबाप रसिक जे जमले आहेत, ते दर्दी आहेत. गर्दी किती ह्याच्यापेक्षा दर्दी लोक किती हे फार महत्वाचं, बरोबर ना? हा, तुमचा सगळ्यात बरं. तर ही माऊली माझ्या बाजूला बसली आहेत आणि हे दोन्ही बुवा मला वाटतं माझ्या काय ओळखीचे एवढे नाही, लसण नाही, पण चांगले गाजलेले बुवा या गावचे आहेत. या माणसाने तर देवगड गाजवलेले आहे. देवगड ही भजनाची पंढरी आणि कुडाळ सुद्धा भजनाची पंढरी आहे बुवा. नुसतं देवगड नाही, कुडाळ पण. कृष्णा पवार तुम्हाला माहिती असतील नाव ऐकून, ते कुडाळचे ते. तर सुंदर तुम्ही बारी केल्यात बुवा, तुम्हाला सलाम करतो. एकदा जोरदार पाऊसकर बुवांसाठी एकदा काय झाला पाहिजे, कारण भजन अक्षर तीन आहे. भजन, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे रमावा. भक्ती रसातून जनमानसासमोर केलेलं नमन त्याला म्हणतात भजन. आणि भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन, दशावतार, शक्तितुरा नमन, हे कला फक्त ही कला माझ्या कोकणातच आहे. आणि मनापासून या कलेवर प्रेम करणारा माणूस या कोकणामध्ये आहे. म्हणून या कोकणावर परमेश्वराची कृपा आपल्या कोकणावर आहे, नाही का? मनापासून सेवा करतो आपण. कोरोनाच्या संकटामध्ये जेव्हा भजन बंद झालेलं, सगळे कार्यक्रम बंद होते, अगदी स्पीकरवाले त्यांना पण कुठे कार्यक्रम नाही. काय गुदमारून आपण गेलेलो बघा, श्वास आपला बंद झालेला. कारण भजन म्हणजे आमचा श्वास आहे, या कला म्हणजे श्वास आहे. आणि कोकणी माणूस या कलेवर एवढा प्रेम करतो त्याच्याशिवाय जगू शकत नाही. इथे तुम्हाला ऑर्केस्ट्रा ठेवता आला असता याच पैशात, किंवा या पैशाच्या बाहेर अधिक पैसा असतो तर घाटावरून ती गौतमी पाटील पण इली असती नाही. पण आपल्या हिंदू धर्माची संस्कृती हे भजन आहे, ही हिंदू धर्माची संस्कृती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो. परंपरा आणि संस्कृती जपणारा या महाराष्ट्र हा राज्य संपूर्ण जगाच्या पाठीवर एक नंबरला लागतो. आपला महाराष्ट्र महाराष्ट्र एक नंबरला आहे परंपरा जपण्यामध्ये. कोणी सांगल्या कोणत्या वाचलं फेकून देतो, फेकून देतो. भजनात मोबाईल आणलो तर तो बंद करायचा. भजन संपला की किती बोला, मिस कॉल द्या, काही करा, होय की नाही? कारण जमाना मोबाईलचा आहे. तर ही कला जिवंत राहण्यासाठी अनेक बुवानी या तोंदे गावामध्ये जेवढे बुवा आहेत त्यांनी ही परंपरा जपली, संस्कृती जपली, अनेक शिष्य घडवले. आज नाही म्हटलं तरी तोंद्या गावाचं नाव या पावसकर बुवानी देवगड पासून गाजवलेलं आहे. एकदा पुन्हा एकदा आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया पुन्हा. हेच आपल्याला करायचं आहे. म्हणून भजनाची सुरुवात माझ्याकडे आलेली आहे. भजन या स्वरूपामध्ये करणार, मनोरंजन शंभर टक्के होणार, त्याची वादच नाही, कारण माझ्या जोडीला आहे जबरदस्त बुवा व्यंकटेश नर. मूर्ती लहान पण कीर्ती महान. दिसायला साधा आहे पण लय पोचलेला आहे, साधा आहे पण पोचलेला आहे. पण ज्या माणसाकडे भजन सुद्धा चांगलं आहे, काही गोष्टी चांगल्या आहेत त्या चांगल्याच म्हणतो मी. आवाज छान आहे, चांगले गातात. फक्त एवढाच बुवा विनंती, जरा वयान मोठो आहे मी तुमच्यापेक्षा, थोडासा हा थोडा सन्मान ठेवून तेवढा करा अशी विनंती, बाकी काय नाही. जर एखादं पोरगं गावलं ना त्याका धडपडावा थोडासा. थांब रे, थांब रे. चला. जरा माझा आवाज वाढवा लेवल. हॅलो. मदनी मदमनी धनी धनी मनी धनी रे सा निरे ग मारे ग पमा ग रे सा निरे ग म प ग ब ध नि दा निरे ग मारे ग निरे निरे गिरे निरे सा नि द प म द म नि द प प म ग रे सा निरे ग म प ग म ध नि दा. काय साऊंड लावलाय भाऊ, सलाम तुम्हाला. म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी साऊंड बघितले, नाही म्हटलं तरी बत्तीस वर्ष या डबलबारी क्षेत्रामध्ये आहे. वय जास्त आहे, मी आपलं डांबार घालतो म्हणून वाटत नाही. तर मी आतापर्यंत बरेच साऊंड बघितले, चांगले आहेत काय काय ठिकाणी, पण काय काय ठिकाणी भाऊ तुमच्या मिक्सर पेक्षाही मोठे मिक्सर असतात. चार पाच मुलं झोपतील वरती, एवढे मिक्सर असतात पण त्यांना काय जमतच नाही हँडलमध्ये, शेवटपर्यंत कुस्करीत असतात ते रात्रभर. पण तुमचा छोटा मिक्सर आहे, हे मिक्सर फार महत्वाचे आहेत, बायकाच्या घरात वापरतात. तो खाट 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 तो एक मिक्सर, आणि हा तुमचा मिक्सर छोटा आहे पण क्वालिटी आहे, नुसती क्वांटिटी नाही, क्वालिटी आहे. हे फार महत्वाचं आहे. म्हणून पुन्हा एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, पुन्हा एकदा. गाय झोपली गोट्यात घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोट्यात घरट्यात चिऊताई, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग, तूच सूर ठावा मजस तूच एक तारी, तूच सूर ठावा मजस तूच एक तारी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, एकदा तरी. विलंबित तुम्हारी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम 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 जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय प म ग रे सा नि ध नि रे ग म प. जय जय राम जय जय प म प ग म रे ग म ग म रे ग नि रे. जय जय राम जय जय नि रे ग रे नि रे सा नि रे ग रे नि रे सा सा नि ध प म ग रे सा सा नि ध प म ग रे सा. जय जय राम जय जय राम. हा. जय जय राम जय जय श्रीनिधि कांचन श्रीधन साधक श्रीनिधि कांचन श्रीधन निधा निधा रि रि सारी निधा धनी मध ग म ध नि ध नि ध नि ध म ग म ध नि ध ध नि ध ध नि ध. राजा राम राजा राम कृष्ण हरी राजा राम राजा राम कृष्ण हरी जय राम जय जय राम. सावळ राम राम कृष्ण हरी सावळ राम सावळ राम राम कृष्ण हरी सावळ राम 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 सावळे राम कृष्ण हरी सावळ राम. निदा निदा रि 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 निदा धनी मद ग म धनी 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 ध म ग म धनी ध नि ध.
सावळे राम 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 सावळे राम सावळे राम गम पद नि प सा ग रे नि प द नि प द म प ग म ध प प द नि प द म प ग म ध प. सावळे सावळे राम सावळे राम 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 हरि भजना विन काल घालवू नको रे, हरि भजना विन काल घालवू नको रे, हरि भजना निद निद रि रि द रि नि द नि म द ग म द नि द ग ग रि सा रे ग रि सा रे नि द रि रि सा रे नि द ध नि म द ग म द म ग म ग रे ग रे ग म द नि द नि द नि द म ग म द नि द ग म ध नि. सावळे सावळे राम सावळे काय सम आणि काल एकदा काळात एकदा समेत नाही. सम म्हणजे सम धारदार आलीच पाहिजे. निज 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 रे रि रे निज रे धनी रे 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 नि रे रे नि द नि म द ग म ध म ग म ग रे ग म ध नि द ग म ध नि द ग म ध नि. सावळे राम सावळे हरी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम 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 कृष्ण हरी. धन्यवाद माऊली, तुमच्या टाळ्या हेच आमच्यासाठी मोठे आशीर्वाद आहेत. धन्यवाद.
फिरव.